देशाला लुटणाऱ्या काँग्रेसला जनता पुन्हा एकदा धडा शिकवेल. भाजपा व महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांचा घणाघात. कंदलगावमध्ये घुमला भारत माता की जयचा नारा. गेल्या पासष्ट वर्षापासून विकासाचा कोणताही दृष्टिकोन नसलेली राहुल गांधींची काँग्रेस भाजपवर टीका करत आहे. देशाला लुटणाऱ्या काँग्रेसला जनता पुन्हा एकदा धडा शिकवेल, असा घणाघात भाजपा व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केला. लोकसभा निवडणुकीसाठी शनिवारी दक्षिण सोलापूर विधानसभेत आयोजित गावभेट दौऱ्यावेळी कंदलगाव येथे झालेल्या सभेत आमदार राम सातपुते यांनी काँग्रेसवर सडकून टीका केली. आमदार राम सातपुते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे सोलापूर जिल्ह्यात चाळीस हजार कोटी रुपयांची रस्त्यांची कामे सुरू आहेत. काँग्रेसचे उमेदवार ज्या रस्त्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करत हिंडत आहेत, ते सर्व रस्ते भाजपा खासदारांच्या पुढाकाराने बांधण्यात आले आहेत. काँग्रेसचे पंतप्रधान राजीव गांधी म्हणत असत की दिल्लीतून एक रुपया पाठवला तर जनतेला पंधरा पैसे मिळतात. याचा अर्थ भ्रष्टाचार होत असल्याचे ते स्वतःच मान्य करीत.